चौसष्ट विद्या बघितली, आता इथं कलाकृती आहे ते बघायचे आपण. चला, आता आम्ही चाललेलो आहे महाकालला. बाकीचे सर्व मंदिर बघून झाले, ते दर्शन घेऊन झाले आणि अजून चार मंदिर आहेत ते तिथेच आहेत महाकाल मंदिराच्या आसपास, ते ते घेणार आहे. आम्हाला ही रिक्षा पडली पर पर्सन शंभर रुपये, म्हणजे पाचशे रुपये. छोटे मुलं असलं तर तर मग नाही, आम्हाला पाचशे रुपयाला. म्हणजे अशा आम्ही चार रिक्षा केल्या पाचशे पाचशे रुपयाच्या. आणि आता हे आम्हाला त्यांनी सहा स्पॉट दाखवले आणि पुढचे चार आहेत ते आम्ही तिथून बघणार. महाकाल, आता आम्ही आलेलो आहे महाकाल भोलेनाथाच्या इथे. हे बघा, हे पाठीमागचा नजारा. आता वाजलेले आहेत सव्वा अकरा आणि इकडे गरमी आहे आणि ऊन भरपूर आहे इकडे. हे बघा, ते समोर हॉटेल आहे आमचं. आणि हे हे इकडे बघा, महादेव दिसते, दिसते का भोलेनाथ दिसते. आणि ह्या बाजूने सर्व बघा, सर्व असं ह्या बाजूने आणि मस्त असं एंट्री केलेली आहे. मंदिर परिसरात आलेलो आहे आम्ही. विशाल, दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही जेवणासाठी निघालोय. जेवणासाठी आम्ही निघालेलो आहे. भरपूर ऊन आहे आणि इथे पूर्ण असं हे आहे, ओपन आहे, त्याच्यामुळे पाय भाजतेत आहे, चटके लागतात अक्षरशः पायाला. आणि दर्शन मस्त झालं आमचं, एकदम भारी, एकदम जवळून असं दर्शन झालं. आतमध्ये तिथं मोबाईल अलाउड नाही म्हणून तर मोबाईल मोबाईलचं म्हणजे हे केलं नाही. आता आम्ही जेवणासाठी आम्ही आलेलो आहे इथेच मंदिरामध्ये, तर चला दाखवते. हे बघा इकडे मंदिरा मंदिराकडून इकडे आपल्याला जेवायला जायचं इथे. आणि एवढी इथे किती मस्त बघा, ओपन आहे हे बघा. आम्ही आलोय इकडे जेवायला आणि इकडं अन्नछत्र आहे.
वाजलेले आहेत दोन आणि आम्ही जेवण जेवून आलेलो आहे आणि अजून इकडे गर्दी आहे. आता डायरेक्ट रिक्षा करून आम्ही हॉटेलला जाणार. आता वाजलेले आहेत अडीच आणि आम्ही आलेलो आता हॉटेलवरती. आता आराम करणार. आठ वाजता ट्रेन आहे, सात वाजता इथून निघणार. नंतर मग ट्रेनचा सफर दाखवते तुम्हाला किंवा मार्केटला जर जायचं असेल, मार्केटला जर गेली तर तुम्हाला मार्केट पण दाखवते. चला, वाजलेत सव्वा पाच, सव्वा पाच वाजलेत. आम्ही चाललोय खाली मार्केटला उज्जैनला. चला आता आपण बाजारात जाऊया, बघूया. एक दोन अडीच तास झोपलो आम्ही आणि नंतर आता निघालोय. पावसाचं वातावरण झालं इकडं, सगळं आभाळच उठलेलं आहे. बघू पाऊस येतोय का इकडं उज्जैनला. आता गरमीच एवढी होते तर काय. चहा गरमागरम कुल्लड चहा चालू झालेला आहे आणि इकडे असं इथे आतमध्ये जाऊन बघतो आम्ही. आता आम्ही आलेलो आहे म्हणजे खरेदी करून सगळे इकडं सामान वगैरे ठेवलेलं आहे, बघू शकताय. आणि मस्त शॉपिंग केलेली आहे. आणि आता वाजलेले आहेत साडेसात, आता निघायचे दहा मिनिटात. तर आता आपण दहा मिनिटात निघूया. आउट करायचा टाइम झालाय आणि मंदिर बघू शकताय, तो बघा मंदिर इथे समोरासमोर मंदिर दिसतोय मस्त असा. चला आता परत भेटूया महाकाल बाबाच्या दर्शनाला परत येऊ. आता आमची ट्रेनची टाइम झालेला आहे चेकिंग करायचं. हॉटेलचं पण आम्ही आता हे करतोय, निघतोय. पाहून उज्जैनवरून आमची ट्रेन होती अकरा वाजता, तीन तास लेट होती. आठ वाजता आम्ही येऊन पोहोचलेलो उज्जैन स्टेशनला. आणि त्यानंतर मग आम्ही तिथेच ट्रेनमध्येच आम्ही जेवलो वगैरे. तोपर्यंत आम्ही तिथे नाश्ता केला, म्हणजे वडापाव वगैरे तिथे होता उज्जैन स्टेशनला, तिथून वडापाव ढोकळा घेतला. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळचं आमचं हे झालेलं आहे. सकाळी आम्हाला लवकरच म्हणजे नऊ वाजता साडेआठ वाजताच आम्ही बांद्र्याला आलेलो आहे, बांद्रा स्टेशनला. तिथून मग ह्यांचे फ्रेंड आलेले घ्यायला गाडी घेऊन. मग हे आणि इथून आम्ही हे का कार केली, म्हणजे सर्व सामान आहे ना त्याच्यामध्येच आम्ही हे केलं. आणि बांद्रा स्टेशनला आम्ही उतरून मग ही कार करून आम्ही ह्यांचे फ्रेंड आलेले, मग त्या त्या गाडीमध्ये आम्ही बसून ह्यांचे फ्रेंड गेले, म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवरती होतं तिथे त्यांचं जवळच घर. आणि मग हे आम्ही सर्व आलो. आणि नंतर मग आम्ही वहिनीनी मिसळपाव वगैरे बनवलेलं, चपाती बनवलेली, मग तिकडं आम्ही मिसळपाव वगैरे खाल्लं. आणि त्याच्यानंतर मग पुढची खरेदी तुम्हाला दाखवते. हा इथे वैष्णोदेवीची प्रसादी आणलेली आहे, म्हणजे एक पॅकेटच घेतलेला. इथे नारळ भेटतं त्याच्यामध्ये. हे खडीसाखर आणि सुकवलेला खडीसाखर आणि सुकवलेला ॲपल मिळतो. हे बघा.
हे खडीसाखर आणि सुकवलेला खडीसाखर आणि सुकवलेला ॲपल मिळतो. हे बघा, इथे ॲपल आणि खडीसाखर सुकवलेला नारळ लाया. इथे पण हे भेटते बघा, खडीसाखर मिळते छोट्या पॅकेटमध्ये. आणि हे एक चुनरी आणि ह्याच्यामध्ये परत मिश्री प्रसाद आणि ह्यामध्ये एक कॉईन असतं. हे बघा, ह्याच्यामध्ये एक कॉईन आहे आणि एक हा हातात घालायचा धागा. हे वैष्णोदेवीचे प्रसाद. हे आम्ही द्वारकेला गेलेलो तर तिथला हे दिलेलं आहे प्रसादी. हे बघा, सुंठवडा बोलतात, कृष्णाचा आवडता प्रसाद म्हणून तर सुंठवडा. हे सुंठवडा घेतलेला आहे. इथे ही प्रसाद दिलेले आहे. हे कासव आणि हे दिलेले आहे प्लेट, हा धागा. आणि अजून ही रुक्मिणी प्र रुक्मिणी माताचे जो प्रसाद होता, जी व्हिडिओ अपलो अपलोड केलेली आहे त्याच्यामधला तो प्रसाद आहे. आणि हे मंगलनाथ उज्जैन मंदिर, म्हणजे उज्जैनला गेलेलो तिथलं हे प्र हे घेतलेलं आहे. तिथे एक टोपलीच भेटते, त्याच्यामध्ये हे दिलेलं आहे मंगलयंत्र मंगलनाथ. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकमेव असं मंगल मंगलनाथ मन हे आहे, मंदिर आहे. तिथे महादेवाचं म्हणजे तिथे मेंढा म्हणून तर आपला वाहन दिलेलं आहे. या एरवी दुसऱ्या ठिकाणी आपल्याला हे भेटतं वाहन म्हणजे आपल्याला नंदी मिळ बघायला मिळतं, पण या ठिकाणी मेंढा म्हणून तर वाहन दिलेलं आहे. आणि हे यंत्र दिलेलं आहे आणि अजून दोन माळा दिलेल्या आहेत, ते मुलांना घालायची. आणि अजून एक माळ ते जपमाळ करू शकतो किंवा देवाऱ्यामध्ये घालू शकतो. हे देवाऱ्यामध्ये ठेवायचं किंवा ऑफिसमध्ये किंवा आपला ऑफिस किंवा आपला काही कारोबार असेल त्याच्यामध्ये हे ठेवून द्यायचे आपल्याला. हे हे प्रसादी घेतलेले आहे. आणि हे द्वारकेला गेलेलो तर द्वारकेवरून हे टिपव्यावरती किंवा मी आपल्या महालक्ष्मी हे असते मार्गशीर्ष महिन्यामध्ये, तर त्याच्यामध्ये ते ह्याच्यावरती लाल कपडा अंथरण्याऐवजी मी बोलली हा अंथरेल. आणि इथे मग धान्याची रास मधोमध आणि बाजूने असं लक्ष्मीचं आपलं फोटो वगैरे फळं वगैरे भेटेल, म्हणजे लावायला आपल्याला व्यवस्थित हे होईल, म्हणून मला हे आवडलं तर हे घेतलं. आणि अशा प्रकारे मी हा एक चौकोन घेतला. आणि हा मोठा जो लांब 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 आकाराचा जो टिपवा असतो आपला टिपवा आहे, त्याच्यावरती मी हे घेतलं, दोन घेतलं असे. हे मला हजार रुपयाला तीन मिळाले. हे म्हणजे असेच प्रकारे हे दोन सेम घेतले. ते एक गावाला घेतले आमच्या इथे सासूकडे माझ्या, आणि एक मला घेतला आहे. आणि हा एक मला ह्याच्यावरती घटा घटाच्या खाली अंथरायला एक घेतले, हजार रुपयाला तीन मिळाले मला. आणि हे हरिद्वारवरून मुलींसाठी मी हे घेतले, पाऊच घेतलेत, म्हणजे सवाष्णी घालणार तेव्हा त्याच्यासाठी मी हे युनिकॉर्नचे हे आहेत पाऊच. हे बघा, काढून दाखवते तुम्हाला.
असे मी हे सात पाऊच घेतलेत, सात मुलींना सवासणी करते. गेल्या वर्षी पण मी बॅगच आणलेल्या, पाऊचच आणलेले गेल्या वर्षी पण. आणि हे असं आहे, हे बघा, हे असं चैन आहे आणि आतमध्ये मस्त मस्त चांगल्या क्वालिटीचं आहे हे एकदम असं. आणि हे कापूस एकदम असा सॉफ्ट आहे आणि ह्याला हे पण अडकवायचं आहे, म्हणजे बाजूनी अशी हे चेन पण अडकू शकतो आपण. हे हे असं मी पाऊच आणलेत, हे सात पाऊच आणलेत. हे शंभर रुपये बोललेला, पण मी आम्ही ऐंशी रुपयाला घेतले. काकीनी पण घेतले, काकीनी बारा घेतले आणि मी सात घेतले. तर मी सात सवासणी घालते, सात आपल्या इच्छेनुसार आहे, पण मी पहिल्यापासून सातच घालते म्हणून तर मी सात घेतल्यात. हे सात पाऊच घेतले हरिद्वारवरून. हरिद्वारला मस्त शॉपिंग करायला मिळाली. आणि यामध्ये पण हे पण हरिद्वारवरूनच घेतले. हे आमची इथे खाली मुलगी आहे छोटीशी, तिला हे घेतले. हे बघा, हे असं छान दिसते, हे एकदम भारी. हे बघा, हे असं आणि हे असे मानेजवळ येणार. आणि हे बघा, हे अशा प्रकारे आहे. हे एक घेतलं, शॉल घेतलेत. ही एक शॉल आहे, अजून दुसरी दाखवते तुम्हाला. ही शॉल मला मिळाली साडेचारशे रुपयाला. हे बघा, एकदम कपडा भारी आहे आणि दोन्ही साईडने यूज करू शकतो. हे आपण बाजूने आणि हे आपण बाजूने. गेल्या वर्षी पण मी दोन शॉल आणलेले, एक माझ्या मामाच्या आईला आणि मला. या वर्षी भरपूर शॉल वगैरे आणलेत, ते आपण तुम्हाला दाखवते एक दोन माझी. आणि आग्र्याचा पेठा, आग्र्याला म्हणजे द्वारकाच्या इथून निघालो तेव्हा इथून आग्र्याचा पेठा दोन तीन प्रकारचे घेतले. ह्याच्यातल्या मुलांनी ब ट्रेनमध्येच खाल्ले. एकदम असे रसरशीत असे आहेत पेठे. आणि इथे पण अजून घेतलेत, हा केशरी कलरचा एकदम, हा पण एकदम भारी आहे. वरून सुक्का जरी दिसत असला तरी आतमधून एकदम असा रसरशीत आहे आणि एकदम असा ओले बघा, एकदम भारी असा आहे पेटा हा पण. हे असे म्हणजे मी बहिणीला आणि म्हणजे अजून वाटायला पण अजून प्रसादी. हे उज्जैनवरून खास करून टोस्ट घेतलेत आहे. आम्ही आम्ही जे रिक्षा केलेली उज्जैनला, तर तिथे सांगितलं की टोस्ट घ्या इकडचे, नमकीन फेमस आहे उज्जैनला, म्हणून तर मी हे तिथून जे न नमकीनचं दुकान होतं, हॉटेल आणि नमकीन एकच, तर तिथून मी हे टोस्ट घेतलेले आहे. टोस्ट मला मिळाले एकशे वीस रुपयाला अर्धा किलो. आणि हे पण आहे ना, ते शंभर रुपयाला, हा शंभर रुपयाला भेटला मला हा केशरवाला. आणि जो खालचा गोलवाला आहे हा पेटा, तो एकशे वीस रुपयाला मिळाला मला. आणि हा दीडशे रुपयाला घेतला. हा एक किलो आहे पेटा. पेटा जास्त घेतला कारण मुलांना पण आवडतो आणि बहीण बहिणीला पण आवडतो, म्हणजे बारकी बहीण आहे तिला. हे हा एकदम सॉफ्ट आणि फ्रेश आहे, बघू शकता एकदम असा रसरशीत असा हा पेटा आहे. हा पेटा घेतला, जवळपास दोन किलो पेटा घेतले मी.
हरिद्वारवरून कसुरी मेथी घेतलेली. गेल्या वर्षी पण मी हरिद्वारला गेलेली तर कसुरी मेथी घेतलेली. एकदम भारी असा एकदम फ्रेश सुगंध येतो आणि एकदम भारी मस्त जेवणाला चव एकदम अप्रतिम लागते ह्यानी. म्हणून या प्रकारे मी असे ह्या दोन कसुरी मेथी घेतलेल्या आहेत आणि हरिद्वारवरून ही प्रसादी आणलेली आहे. हे कसुरी मेथी साठ रुपयाला की पन्नास रुपयाला मला एक पॅकेट मिळाला, साठ की सत्तर रुपयाला काहीतरी. आणि इथे आमच्या इथं छोटी छोटी दोन आहे, एक मुलगा मुलगी आहे, तर त्यांच्यासाठी छोटे छोटे कॅप घेतलेल्या आहेत मस्त अशा. ही मुलं मुलाची आहे आणि ही मुलगीची आहे. हे बघा अशी ही मुलगीची आहे आणि ही मुलाची आहे, असं काहीतरी आहे. तर बघू आता. ह्या दोन घेतलेल्या आहेत कॅप मी. आणि अजून यामध्ये प्रसादी वगैरे आहे अजून. आणि हे पण आहे ना, हे उज्जैनचा प्रसाद आहे. उज्जैन महा महाकालच्या इथे गेलेलो तो, इथले लाडू दिलेले आहेत बेसनचे. हे छो ह्याच्यामध्ये अजून चार लाडू होते, ते तिथेच आम्ही खाऊन घेतले. आणि नंतर तिथून हा कडा घेतला एक मी. जास्त उज्जैनला शॉपिंग नाही झाली, जास्त करून हरिद्वारला. हे क्लिप घेतले आणि हा एक कडा घेतला आहे महाकालचा, जय श्री महाकाल लिहिलेला. आणि हे पण जय श्री महाकालचाच प्रसाद आहे. आणि खालून देवाचा आपला महाकाल बाबाचं स्टिकर हे केलेलं आहे, हा मी काढून घेणार. ही सर्व जी प्रसादी आहे उज्जैनची, परत ह्याची पण आहे इकडची आपली आहे, द्वारकाची पण आणलेले, पेढे आणले द्वारकाचे, ते सगळे एकत्र करणार आणि मग एका पॅकेटमध्ये बांधणार आणि मग देणार. आणि हे कुंकू घेतलेलं आहे, हे वैष्णोदेवीवरून कुंकू घेतलेलं आहे. एक कलर थोडा चॉकलेटी आहे आणि हा लालसर आहे. देवीला गेल्यानंतर बोलतात कुंकू घ्यावा म्हणून तर कुंकू घेतलेला आहे. आणि हे उज्जैनवरून घेतलेलं आहे. एक नंबर मस्त मला असं घ्यायचं होतं हंडी टाईप. हे बघा, हे पितळेच आहे आणि एकदम आवाज ऐकू शकता, एकदम असं हे झालेलं आहे, भरीव असा आहे. हा मला पडला चौदाशे रुपयाला ही हंडी पडली. ह्याच्यावरती झाकण माझ्याकडे आहे म्हणून तर मी घेतलं नाही. आणि हे आहे ना, ह्याच्याला कळई करून घ्यायचे आतून, हे एक घेतलं आणि हे काकीने घेतलं. तर मला कलई करून मी माझ्या ह्याला कलई करणार आहे, तेव्हाच मी काकींना बोलली तुमच्या पण कढईला मी कलई करून घेते. आणि ही कढई पण आहे ना मस्त ठस्सेवाली, ही कानवाली आहे, तर कान नको बोलली म्हणून तर मग हे घेतलेले आहे. आणि आरामशीर पाच ते सात माणसांची भाजी याच्यामध्ये होईल. आणि कढई बघा एकदम अशी भारी आहे, आवाज बघा एकदम अशी जड कढई आहे ही पण. म्हणजे दोन्ही आम्हाला अडीच हजाराला पडले, हे तेराशे रुपये आणि हे पण चौदाशे चौदाशेला काहीतरी पडले. म्हणजे ग्रॅमवरती हे असं आहे भांडी आहे ती, ही पितळेची कढई आहे आणि ही ह्याची कढई आहे. तर हे एक घेतलं.
आणि हे बॅग घेतल्यात म्हणजे देण्यासाठी. गेल्या वर्षी पण भरपूर बॅग आणलेल्या. आणि ही बॅग बघा, एकदम अशी कापडची. माझ्याकडे गेल्या वर्षीचा असा एक पाऊच आहे. गेल्या वर्षी मी बॅगा आणलेल्या माझ्या फ्रेंडला, ते पण आवडला मस्त आहे. बघा ह्या अशा प्रकारचे आणि कापड आहे आतमधून. आणि हे पण आहे, म्हणजे साईड ब्लॅक साईड बॅग बोलतात, स्लिंग बॅग ते आहे. आणि इकडनं ही अशी अशा मी ह्या तीन का चार बॅग आणले, तर ह्या तीन बॅग आहेत. आणि अजून बॅग आहेत त्या दाखवते तुम्हाला मी. ही एक मोठी बॅग आणली, हे बघा. ही आमच्यासमोर अनुष्का आहे, अनुष्कासाठी हे आणलेली आहे. आणि ही मोठी बॅग आहे ही. ही साडेचारशेला मला मिळाली बॅग. गेल्या वर्षी पण आणलेली, पण ती छोटी बॅग होती, म्हणजे कॉलेजसाठी, म्हणजे तिला जाण्यासाठी ही अशी बॅग आहे. आणि हे झीप, हे बघा झीप असे. वैष्णोदेवीला तर तिथे समोरच भाजीवाला होता, तर त्यांच्याकडून तिथून काशी म्हणजे तिथली वैष्णोदेवीची इथली ही लसूण घेतलेली आहे. तर बोलला जिथं आपलं हे आहे ना पाणी जाणे, जास्त पाण्याचा जो वापर होतो तिथं, तर तिथे ही लसूण लावल्यानंतर ही लसूण येईल म्हणून तर ही लसूण घेतली. पन्नास रुपयाची पाव किलो होती. तर ही आता ठेवून देते, गावाला गेल्यानंतर मग गावाला हे करीन मी, लसूणही लावेल. आणि नाभामाता मंदिरच्या इथे गेलेली, तर तिथून हे पाणी आणले, हे दोन बॉटल. आणि हे हरिद्वारचं पाणी गंगाजल म्हणून तर आणलेलं आहे. हे हरिद्वारवरून चंदन आणलेलं आहे. छान चंदन आहे, एकदम असा सुगंध एकदम भारी येतो. आणि हे बघा चंदनचा असली कलर असा असतोय. आणि आपल्याला इकडे जो पनवेलला किंवा आपल्या मुंबईला मिळतो आपल्याला चंदन, तो एकदम असाही असतो आणि एकदम असा सुगंध एकदम येतो याचा चंदनचा, एकदम भारी. आणि अजून एक आणलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. हे बॅग तुम्हाला दाखवल्या मगाशी तीन बॅगा, ह्या बघा ह्या तीन बॅगा. आणि अजून अशाच दोन बॅगा घेतल्यात, म्हणजे पाच बॅगा घेतल्यात टोटल. ही छोटी मुलगी आमच्या इथे, तिला आणलं हे पॉपिटचं छोटंसं. हे बघा हे आतमधून प्लास्टिक आहे आणि हे असं पॉपिटचं हे असं वाला घेतलं आहे युनिकॉर्नचं, हे एक घेतलं आहे. ही अजून एक बॅग घेतली, म्हणजे सहा बॅगा टोटल, सहा बॅगा झालेत. मलाच नाही आठवत किती झालेत. आणि छोटे छोटे पॉकेट घेतलेत, आपल्या मोठी पर्स असते त्याच्यामध्ये हे ठेवायला. हे बघा हे असे, हे बाजारात वगैरे जा बाजारामध्ये घेऊन जाण्यासाठी एकदम असे मस्त होतात. इकडे चिल्लर ठेवली आणि ह्याच्यामध्ये मोबाईल आरामशीर बसतो आणि कॅश वगैरे ह्याच्यामध्ये बसून जाते. हे असे चार घेतलेत, अष्टगंध बोलतात, एकदम भारी त्यांनी दाखवलं चन अष्टगंध. आणि अजून हे बुक घेतलेत मी, हे बुक घेतलेत, हे बुक मी वाचते. गेल्या वर्षी आणलेले पाच सात बुक आणलेले, तर ह्या वर्षी दोन आणले. ते छोटी साईज होते, आता हे मोठे आले, हे बरे पडेल वाचायला. आणि हे छान पुस्तक आहे असं. हे जर तुमच्या इथे जर मिळालं तर नक्की वाचा, मस्त पुस्तक आहे महादेवाचं. हे घेतले, हे दोन घेतलेत मी आणि ही सात घेतलेत. हे रिद्धी सिद्धी व्रत आहे. आपल्या इथे माझ्याकडे एक जुनं होतं, मला पण आम्ही पहिले राहायचं होते तर तिथे आम्हाला दिलेलं बाजूवाल्यांनी मला, तर ते तिथून मी करते, पाच सहा वर्षे झाली जास्त. तर इथे भेटत नाही आपल्या इथे पनवेलला, तर मी तिथून हे आणले पुस्तके, श्री सिद्ध गणेश व्रत कथा. माझ्याकडे जुनं आहे, ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे माझ्याकडे जुनं आहे. म्हणजे आतमधून पुस्तक से वरून जरी हे असलं सेम नसलं तरी पण आतमधून जे कथा वगैरे आहे ते एक व्यवस्थित आहे. आणि हे पुस्तक असं हे झालेलं आहे, खंडित झालेलं आहे, म्हणून तर मी ते इथे शोधत होती पनवेलला आपल्या इथे, पण ते मिळालं नाही, म्हणून तर मी हे फोटो काढून घेऊन गेलेले. हे बघा, पुस्तक पूर्ण हे झालेलं आहे. तर मी हे घेऊन आले, तर त्याने हे बुक दिले आणलेले. मस्त केशर एकदम असे दोन का दोन तीन हे घातलं ना, काड्या घातल्या नाही केशरच्या, तरी पण मस्त असा हे होतं त्याला, केशरला कलर एकदम भारी येतो. अशा प्रकारे मी हे बिल झालेले एकोणीसशे पंच्याहत्तर रुपये, म्हणजे जेवढं घेतलं सामान. आणि अजून नंतर पाठीमागून अजून घेतलं मी, हे केशर घेतले. हे बघा, एक ग्रॅम केशर केसर आहे. तर हे केशर आहे ना, मी साडेतीनशेला मला एक डबी पडली, साडेतीनशे की चारशे रुपये काहीतरी, हां तीनशे पन्नास रुपयाला मला हे पडलेलं आहे. तर हे तीन घेतले, एक माझ्यासाठी आणि दोन देण्यासाठी मा मला सांगितलेलं घेऊन ये म्हणून. तर तर हे केशर आणले आणि अजून यामध्ये अक्रोड आणले, स्पेशल असा अक्रोड. हे मला सहाशे रुपये अर्धा किलो मिळाले, आणि बघू शकताय. तर हे अंजीर घेतले, अंजीर पण सहाशे की साडेपाचशे, सहाशे सातशे रुपयाला आसपास काहीतरी भेटले. आणि हे धूप, हे छोटंसं असं घ्यायचं तुकडा धुपाचा, आणि असं पण ते धूप ठेवायचं स्टँड असतो त्याला लावायचं, किंवा एखादा आपले हे असेल दिवा असेल त्याला त्याला हे करायचं. आणि हे सुकवलेले ॲपल घेतलेत, तिथूनच घेतलेत, जिथून हे सर्व सामान मी घेतले. सुकवलेले ॲपल हे घेतलेले आहेत मी. आणि ही काश्मीरी चहा अक्रोड आहे, मनुके आहेत यामध्ये, गोड प गोड पण आहे याच्यामध्ये, गोड लाह्या आहे. ते बनवलेली पण का अजून अजूनही तशीच आहे. लसूण चटणी फ्रीजशिवाय टिक टिकतेही, भरपूर नेलेली लसूण चटणी. तर अजून त्याच्यामध्ये बेसनचे लाडू एक्स्ट्रा काढून ठेवलेले बॅगमध्ये नेण्यासाठी, ते पण लाडू संपलेत. आणि ह्याच्यामधला खाऊचा जो बॉक्स होता त्याच्यातले एवढे लाडू मी बन हरिद्वारवरून पार्सल आलं आहे, आता काढू. हे बघा, हे शॉल आहे आणि हे पप्पांसाठी आणले, म्हणजे सासऱ्यांसाठी जर्किन, जर्किनच बोलतात ना, हे जर्किन आणले.
हे एक आणलंय, एक त्यांच्यासाठी त्यांनी घेतलंय, म्हणजे दोघांना सेम घेतलंय. आणि ही एक बेडशीट मिळाली. ही हे एवढं आणलंय सामान. हा ह्या सर्व सामान आहे तो साडेसहा सात हजार रुपयाला मिळाला. इथे वैष्णोदेवीवरून आल्यानंतर कन्यापूजन करायचं असतं, तर मी इथे सात मुलींना कन्यापूजनसाठी बोलवलेलं आणि त्यांच्यासाठी जेवण वगैरे बनवलेलं, डाळ भात भाजी मिक्स भाजी बनवलेली आणि पुरी वगैरे बनवलेली. तर बघू शकताय चपात्या बनवलेल्या, काही पुऱ्या बनवलेल्या. मुली मस्त अशा जेवल्या. मुलींसाठी बॅग आणलेल्या, छोट्या पर्स त्या दिल्या. आणि नंतर मग मुलींचं जेवण वगैरे होऊन मग पुढचं तुम्हाला दाखवते पुढे.
ते सगळंच घे ना इकडं काढ.